तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक खूप छान अशी कविता घेऊन आलेलो आहे, जी रानकवी तुकाराम धांडे यांनी म्हणलेली आहे, आई होती तेव्हा. तर चला बघूया.
आई होती तेव्हा जातं गाणं गायचं, उखळामध्ये नाचताना मुसळ छतापर्यंत उड्या मारायचं. अंगणात तुळस छान डुलायची, सकाळी सकाळी मोगऱ्याची फुलं फुलायची. स्वयंपाकघराची मळकट धुरकट खिडकीही गोड हसायची. अंगणात चिमण्यांचे थवे उतरायचे. अंगणही त्यांच्यासाठी पाय पसरून ऐसपैस बसायचं. एखादं चुकार चिमणीचं बाळ दुरूनच टुकू टुकू आईकडे बघायचं. आईनं कौतुकानं त्याच्याकडे पाहिलं की त्याच्या पंखात बळ यायचं, खुदकन हसल्यासारखं पिलू भुरकन उडायचं. आई पोटावरची झोळी पाठीवर घट्ट बांधायची, तरीही झोळीतल्या मला ती दोन्ही हातांनी सावरून धरायची. अशा वेळेस वाटेतला काटाही ते हळुवारपणे बाजूला सारायचे. मला कडेवर घेऊन पाण्याला जायची, पाठीवर बांधून शेतात काम करायची. मातीचं आणि मातीचं छान जमायचं. दिवसभर त्या एकमेकीशी हितगुज करायच्या. त्यांचं बोलणं मात्र कधीच कुणाला नाही कळायचं. शेवटी आईनं इथली सगळी आवरावर केली. आपलं संपूर्ण आई पण लेकी सुनांच्या ओटीमध्ये घालून ती परधाम यात्रेला निघून गेली. तेव्हा चारी धामांची नजरही क्षणभर तिच्या पाठमोऱ्या आकृतीवर स्थिरावली. आता आता मी आईच्या आठवणीनं व्याकुळ होतो तेव्हा शेतात, बांधावर, कडामेरांनी आईला शोधतो. शेवटी मातीलाच विचारतो, माते, मला पाठीवर घेऊन आई शेतात काम करायची तेव्हा खरं सांग, तुझ्या कानात काय सांगायची, तुमचं काय हितगुज चालायचं? तेव्हा ती माती मातेच्या मायाळूपणे म्हणते, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा बरं का. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करावंच लागेल.